तेरा ऑगस्ट म्हणजे कर्मयोगिनी राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांचा स्मृतिदिन. अहिल्या स्मृती दिनाच्या निमित्ताने आदर्श ग्राम ढोरखेडा येथे जिल्हा परिषद शाळा आणि गावात सरपंच सुनीताताई बबनराव मिटकरी, सेवा सोसायटी उपाध्यक्ष पांडुरंग ढवळे, प्रकाश गावंडे, अमोल जुगांडे, मौर्यक्रांती महासंघाचे तालुका अध्यक्ष अहिल्या युवा प्रतिष्ठानचे अभिषेक मिटकरी, निखिल जारे, समाधान सावळे, राजू सावळे, वैभव मिटकरी, रवींद्र गावंडे, ग्रामसेवक मोहनभाऊ वानखेडे व ग्रामस्थांनी अहिल्या स्मृती जागवत केले वृक्षारोपण. आदर्श ग्राम ढोरखेडा सरपंच संघटनेचे अध्यक्ष बबनराव मिटकरी यांचा या कामात पुढाकार, पंधराशे झाडांची केली लागवड. गुंधा या गावात गिरवलकर सर, माजी सरपंच अश्रुजी फुके, राधेश्याम महाराज तिरके, विष्णूजी पातळे यांनी अहिल्या मातेच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकत पर्यावरण रक्षणाचा संदेश देत ग्रामस्थांच्या उपस्थितीत केले वृक्षारोपण. मौर्य क्रांती महासंघाचे उपाध्यक्ष प्रकाश कुटे, शिवाजी वैद्य, राजकुमार नवाळे सर, इंजिनियर भगवान कोल्हे, गजानन कष्टे सर, गावंडे साहेब, मौर्य क्रांती महासंघाचे जिल्हाध्यक्ष गोरे सर यांनी विदर्भात विविध गावांमध्ये तसेच शाळा परिसरात केले वृक्षारोपण. मौलाना आझाद उर्दू हायस्कूल, अनसिंग, जिल्हा वाशिम येथे मुस्लिम बांधवांनी अहिल्या स्मृतिदिन वृक्षारोपण करून केला साजरा. वृक्षभिशीद्वारे निरंतर पर्यावरण रक्षणाचे काम करणारे हरिश्चंद्र चिल्लोरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हदगाव नांदेड येथे पाचशे पन्नास वृक्षांची केली लागवड. यवतमाळ जिल्ह्यात धनगर संघर्ष समितीचे व धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेचे पवनभाऊ थोटे यांनी अहिल्याबाई होळकर स्मारक परिसरात धनगर आणि बहुजन अधिकारी कर्मचारी वर्गाला सोबत घेऊन केले वृक्षारोपण. एकट्याने नव्हे तर एकीने विदर्भात मोठ्या प्रमाणात झाले वृक्षारोपण.
आजही त्यांच्या ममत्वाचे साक्षात्कार आपल्याला पाहायला मिळत आहे. अशांना संपूर्ण समाजावरती मातेच्या ममतेनं माया करणाऱ्या अहिल्याबाई त्या इंदोरच्या आणि संपूर्ण मध्य प्रदेशातल्या केवळ राणी नव्हत्या.
ओके. हो, लागलो ना, लागली लागली.